नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्याला कल्पना आहे, खूप दिवसांनी आपण चॅनलवर आलेलो आहोत. या अगोदर सुद्धा तुम्हाला मी बोललेलो आहे की ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या गोष्टी संदर्भात मला बोलायचं असतं किंवा महत्त्वाचे अपडेट द्यायचे असते त्याच वेळेला मी लाईव्ह असेल किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. दरम्यानच्या काळामध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, काही शैक्षणिक व्हिडिओज फक्त चॅनलवर टाकत राहिलो. शिक्षक भरती संदर्भात असेल, शिक्षण सेवक रद्द संदर्भात असेल, काहीही अपडेट मी दिलेलं नव्हतं. त्याला कारणं काही वेगवेगळी कारणे आहेत, ते आता मी तुमच्यासमोर बोलत बसत नाहीये, कारण आ माझा आधीपासूनचा हेतू उद्देश स्पष्ट आहे. मला माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, माझे व्ह्यूज वाढले पाहिजेत, अशा पद्धतीचा माझा मुळीच हेतू नाही. जर तसा असता तर मी प्रत्येक पाच पाच मिनिटाला इथं व्हिडिओ समोर आलो असतो आणि तुमच्यापर्यंत माहिती देत राहिलो असतो. कारण आपल्याला कल्पना आहे की मला इम्पॉर्टंट अतिशय महत्त्वाची माहितीच तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते. माझा कोणताही उद्देश तुमचा इथं एंगेजमेंट राहणं आणि कुठंतरी माझे सबस्क्रायबर वाढवणे हा मुळातच माझा हेतू नाही आहे. त्यामुळं मी काही दिवस तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून असेल किंवा चॅनलच्या माध्यमातून असेल आलो नाही. मात्र ज्या ज्या लोकांनी मला व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, फोनवरून काही जणांनी मला विचारलेलं होतं, मात्र मी त्यांना असंच सांगितलं होतं की लवकरच तुम्हाला मी अपडेट देईन. काही जणांना फोनवर सुद्धा मी बोलून तुम्हाला त्या संदर्भात काही शंका असतील तर त्या शंका दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तो मी केलेला आहे. मित्रांनो, आत्ता लाईव्ह येण्याची दोन तीन कारणं आहेत, त्या संदर्भात मी बोलणार आहे. एक म्हणजे टेट दोन हजार पंचवीस परीक्षेसंदर्भात जे काही आता चर्चा सुरू आहे, तर्क वितर्क लावले जात आहेत. दरम्यानच्या काळामध्ये काही पत्रकारांचे फोन आले, त्या संदर्भात प्रतिक्रिया द्या, अशा पद्धतीची जी चर्चा तर्क वितर्क सुरू आहे. त्यानंतर आता ही परीक्षा परिषदेची भूमिका काय असणार आहे, या परीक्षेचं भवितव्य काय असणार आहे, या संदर्भात भूमिका स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे आणि तीच माहिती देण्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, शिक्षण सेवक रद्द संदर्भात आता नेमकी काय भूमिका आहे, नेमका त्याचा स्टेटस काय आहे या संदर्भात आहे. तर या दोन तीन मुद्द्यांवर मी आता चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आपण दोन हजार पंचवीसला जी टेट झालेली आहे, तिसरी टेट, त्या संदर्भात आपण भूमिका स्पष्ट करूयात. आपल्याला कल्पना आहे I B P एसनं यंदा ही परीक्षा ही घेतलेली आहे. ज्या पद्धतीने दोन हजार बावीस तेवीसला परीक्षा I B P एसने घेतली होती त्याच पद्धतीने परीक्षा आता सुद्धा घेतलेली आहे. मोठ्या प्रमाणात अभियोग्यताधारक यांनी परीक्षा उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. मार्क्स जे आहेत ते काही जणांचे जास्त आहेत, काही जणांचे कमी आहेत. यामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्यांनी पेपर सोडवून सुद्धा म्हणजे प्रश्न सोडवून सुद्धा शून्य मार्क आहेत. जवळजवळ एकशे सत्याऐंशी पेक्षा अधिक उमेदवार जे आहेत त्यांना शून्य मार्क आहेत. हे थोडं आश्चर्यकारक या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. दुसरा मुद्दा जो आहे की तो अभ्यास करूनही कमी मार्क पडले किंवा अभ्यास न करताही जास्त मार्क पडले, हा मुद्दा इथं कुठेही लागू होत नाही.
कारण परीक्षा कशी असते, काय असते, कशा पद्धतीने होते या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत, कारण ही तिसरी टेट परीक्षा झालेली आहे. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी नवीन असेल कदाचित, मात्र ज्यांनी वारंवार परीक्षा दिली त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ज्याला या ठिकाणी तर्क प्रॉपर लावता आला, रिझनिंग ज्याचं चांगलं असेल, ज्याला वेळेचा उपयोग त्या ठिकाणी करता आला, कम्प्युटर तो संगणक जो आहे तो हाताळता व्यवस्थित आला तर तिथं त्यांना मार्क मिळणार आहेत. इथं अभ्यासाचा थोडाफार भाग जो आहे ज्याचा झालेला असतो त्याला समजा संगणक प्रॉपरली वेगाने हाताळता येत नसेल तर त्याला मार्क्स कमीच पडणार आहेत, कारण त्याला वेळ तेवढा पुरणार नाही. तर ह्या गोष्टी इथं आहेतच. दुसरी एक महत्त्वाची बाब इथं ही सांगायची आहे की ज्या कोणाला मार्क्स किती जास्त पडले किंवा कोणाला मार्क्स किती कमी पडले याच्यापेक्षा पेपर सोडवूनही शून्य मार्क पडले हे कुठंतरी थोडंसं आश्चर्यकारक आहे. त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळं मी सुद्धा परवा प्रसार माध्यमांना माध्यमांना प्रतिक्रिया देताना हीच दिली की हा जो काही गोंधळ सध्या सुरू आहे तो गोंधळ या ठिकाणी परीक्षा परिषदेनं नेमकं याच्यावर भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. दुसरा याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा होता तो म्हणजे की ज्या पद्धतीनं दोन हजार बावीसला निकाल लावण्यात आला, साधारण वीस दिवसाच्या आतमध्ये हा निकाल लागला होता, मात्र आत्ता इतका परीक्षा झाल्यानंतर इतका जवळजवळ दोन तीन महिन्याचा कालावधी जो आहे तो घेतलेला आहे आणि त्यात निकाल I P S न लावता परीक्षा परिषदेनं लावला, तोही दोन हजार बावीसला ज्या पद्धतीने लावला त्या पद्धतीने आत्ता निकाल त्यांनी लावलेला नाहीये. त्यामुळे इथं कुठेतरी शंका घेण्यास जागा उरते अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया काही उमेदवारांच्या आहेत. त्यामुळं लवकरात लवकर परीक्षा परिषदेनं ही भूमिका जर स्पष्ट केली तर निकालाच्या संदर्भात ज्या काही संभ्रमावस्था आहेत त्या निश्चितपणानं दूर होतील आणि जी काही पुढची भरती प्रक्रिया आहे ती सुरळीतपणानं त्या ठिकाणी सुरू होईल. आता याच्यामध्ये परीक्षा परिषदेनं यामध्ये भूमिका जर जाहीर केली तर निश्चितपणानं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढं जातील आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती जी आहे ती सुरू होईल. आता त्यासाठी काय प्रक्रिया असणार हे काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहित नसेल, तर ती मी थोडंसं पुढं तुम्हाला सांगेन. मात्र आत्ता शिक्षण सेवक रद्द या संदर्भात नेमकं काय आपला सध्या स्टेटस आहे, नेमकं काय सुरू आहे या संदर्भात मी सांगणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेजेस सुरू आहेत ते कुठेही त्याच्यामध्ये तथ्य नाही आहे, सत्यता नाही आहे, ते सगळे फेक आहेत, फ्रॉड मेसेजेस आहेत. एक मुद्दा लक्षात घ्या, एक मुद्दा घेऊन आपण शिक्षण सेवक रद्द झालं पाहिजे यासाठी पुढं आलो होतो, लढत होतो, सर्वजण सोबत होतो. मी एक चळवळ हाती घेतली होती, ती म्हणजे रा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन पत्रकार परिषदा घ्यायच्या आणि एक जिथं शक्य होईल त्या ठिकाणी एक राज्यस्तरीय शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद घ्यायची, शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद आणि त्यामध्ये आपल्या शिक्षण सेवकांचेच मुद्दे, ही भूमिका माझी त्या ठिकाणी होती. मात्र या ठिकाणी काय गोष्टी दरम्यानच्या काळामध्ये घडल्या, मध्यंतरी काय गोष्टी घडल्या, ह्या सगळ्या तुम्हाला काही जणांना माहिती आहेत, काही जणांना कदाचित माहिती नसतील. शिक्षण सेवकांची शिक्षण परिषद राज्यस्तरीय घेण्याचं नियोजन होतं, मात्र त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आल्या, वेगवेगळ्या भूमिका मांडल्या गेल्या, काही त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळं मी थोडंसं याच्यामध्ये थांबलो. त्या ठिकाणी मी मग सायलंटली भूमिका घेण्याची त्या ठिकाणी भूमिका पार पाडत राहिलो, सायलंट काम त्या ठिकाणी मी करत राहिलो. आणि जी शिक्षण सेवकांची राज्यस्तरीय शिक्षण परिषद आहे त्यावर मी आजही ठाम आहे आणि त्या पद्धतीचं माझं नियोजन जे आहे ते सुरू आहे. आणि मी आता स्पष्ट जाहीर करतोय, ही परिषद जी आहे ती कोल्हापूर किंवा सिंधुदुर्गमध्येच होणार आहे. आता मी लोकेशन स्पष्ट केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. त्यामुळं ह्या परिषदेसाठी जेवढे काही प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न माझे सुरू आहेत. मी जरी कुठेही सोशल मीडियावर मांडले नसलं, शेअर केलं नसलं तरीसुद्धा माझे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. माझ्यासोबत माझी एक टीम आहे, ती सोबत माझ्या आहे. दुसरे एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये मला सांगायचा आहे की शिक्षण सेवकची शिक्षण परिषद घेण्यासाठी मी कुठेही कोणाकडूनही त्या ठिकाणी निधीची गरज आहे, पैशांची गरज आहे अशा पद्धतीचं मी कुठेही मागणी आतापर्यंत केलेली नाही, इथून पुढेही केली जाणार नाही हे मी स्पष्ट करतोय. जेवढ्या आपण निवेदनं दिलीत, आत्ता जे काही मी ज्यांना ज्यांना भेटतोय, ज्यांना ज्यांना बोलतोय, आता मी पूर्वी ज्यांना भेटायचो त्यांचं मी सोशल मीडियावर शेअर करायचो, वर्तमानपत्रामध्ये बातम्या लावण्याचा प्रयत्न करायचो, मात्र ते मी आता थांबवलंय, कारण याला कुठंतरी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न जो आहे तो काही जणांच्याकडून केला जातोय. त्यामुळे मी ते थांबवून आता केवळ आणि केवळ माझ्या भेटी सुरू आहेत, त्या मी ज्या वेळेला एक फायनल वेळ आपल्याला मिळेल आणि फायनल डिसिजन जो म्हणजे निश्चितपणानं आपला ती वेळ ठरेल त्यावेळेला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी निश्चितपणानं सोशल मीडियावर शेअर करणारच आहे आणि त्यावेळेला करणं गरजेचं सुद्धा असणार आहे. मात्र तत्पूर्वी मी कोणत्याही प्रकारच्या गोष्टी शेअर या ठिकाणी करणार नाहीये. तर शिक्षण सेवक रद्दसाठी अनेकांना वाटत असेल की मी थांबलेलो आहे, मी कुठेतरी मुद्दा मी सोडून दिलेला आहे, तर असं काहीही नाही आहे. मुद्दा आजही माझ्या अजेंड्यावर आहे, आजही मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळं सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट टाकली म्हणजेच ॲक्टिव्ह आहे असं काही नाही. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं म्हणजेच शिक्षणसेवक रद्दसाठी लढणं असंही होत नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं माझ्या भेटीगाठी सुरू आहेत तुम्हाला त्यासुद्धा माहिती नसतील आणि मी या सगळ्या भेटीगाठी माझ्या वैयक्तिक पातळीवर माझे जे काही सहकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून मी जातोय. त्यामुळं निश्चिंत राहा, शिक्षणसेवक रद्दसाठी आपण शेवटपर्यंत या ठिकाणी लढा देणार आहोत आणि तिथं कुठेही आपण थांबणार नाही आहोत. तर हा झाला शिक्षण सेवकांचा मुद्दा. यामध्ये आपण मंत्र्यांच्या भेटीगाठी, त्यांची वेळ घेण्यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. परवा सातारामध्ये सुद्धा आपण एक मीटिंग झालेली आहे, तिथं सुद्धा या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्यामुळं आता मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत नाही, मात्र एवढं निश्चित आहे की माझे प्रयत्न सुरू आहेत. दुसरा एक या ठिकाणी आता मी जसं सांगितलं की टेट अभियोग्यता परीक्षा दोन हजार पंचवीस झालेली आहे. आता इथून पुढे आपल्याला काय आवश्यक आहे तर पवित्र पोर्टलवर संच मान्यता, बिंदू नामावली या सगळ्या गोष्टी झाल्या की पवित्र पोर्टलवर ज्या आहेत त्या जागा अपलोड होतात. मात्र तत्पूर्वी जेव्हा ज्या उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे त्या उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलवर नोंदणी अपेक्षित असते, ती गरजेची असते. तर ती नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे सगळे कागदपत्र जे आहेत ते असणं गरजेचं आहे. ही कागदपत्र तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अगोदरची असणं गरजेचं आहे. त्यानंतर कागदपत्र असणे गरजेचे आहे, म्हणजे काढून त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे परीक्षेचे फॉर्म म्हणजे साधारण आपल्याला चौदा मे पर्यंतची काहीतरी मुदत होती, तिथपर्यंत आपण ती कागदपत्र आपली अपडेट असणं गरजेचं आहे. तर ती कागदपत्र जी आहेत ती आपल्याला पवित्र पोर्टलवर अपडेट करायचे आहेत, म्हणजे तिथं नोंदणी करताना त्या सगळ्या कागदपत्रांची गरज लागणार आहे. ती सगळी नोंदणी आपली झाली, सर्टिफाईड, सेल्फ सर्टिफाईड या गोष्टी झाल्या, त्यानंतर मग बिंदू नामावली, संच मान्यता या सगळ्या जिल्ह्यांच्या राज्यभरातल्या सगळ्या पूर्ण झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळ्या पूर्ण झाल्या तर त्या ठिकाणी त्या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर अपलोड होतात. आणि पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्यानंतर मग प्रत्येक उमेदवारांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रम येत आहेत आणि ते प्राधान्यक्रम आपण काय करायचे आहेत, जनरेट करायचे आहेत, त्यांना प्राधान्यक्रम आपण द्यायचे आहेत. आणि मग त्यानंतर काही दिवसांनी जे आहे ती त्याची मेरिट यादी जी आहे ती जाहीर होते. आता ॲक्च्युअलमध्ये पवित्र पोर्टल अद्यापही सुरू झालेलं नाही आहे, त्यामुळे आत्ता नेमकं काय करायचं वगैरे त्या पवित्र पोर्टल संदर्भात आपण नंतर त्याच्यावर सविस्तर बोलूयातच. आत्ता नेमकी जर कागदपत्र काही नसतील तर ती कागदपत्र जी आहेत ती तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. यासाठी आत्ता प्रयत्न करा. शिक्षण सेवकसाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि टेट दोन हजार पंचवीसमध्ये जो झालेला गोंधळ आहे त्या संदर्भात सुद्धा आपण भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. परीक्षा परिषदेने जर भूमिका जाहीर नाही केली तर निश्चितपणानं आपण परीक्षा परिषदेचे एक शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी भेट घेणार आहोत. आणि या संदर्भात अधिकृत भूमिका जी आहे ती त्यांनी एकदा स्पष्ट केली की म्हणजे हा संभ्रम अवस्था संभ्रम जो आहे ती दूर होण्याला मदत होणार आहे.
तुमच्या काही अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर एखाद्या तुम्हाला शंका कमेंट बॉक्समध्ये टाकता येत नसतील तर निश्चितपणानं माझा नंबर मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, दुसरा माझा फक्त व्हॉट्सअप नंबर, तर त्याच्यावर तुम्ही ती शंका विचारू शकताय. एक निश्चित आहे, शिक्षण सेवक रद्दसाठी जो प्रयत्न सुरू आहे तिथं मी थांबलेलो नाही आहे, तिथं माझे प्रयत्न सुरू आहेत. फक्त सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्या गोष्टी सांगणार नाही आहे. आज ही वेळ आलेली आहे मला सांगण्याची, कारण अनेकांना असं वाटतंय की मी थांबलेलो आहे, शिक्षण सेवक रद्दसाठी मी काहीच करत नाही आहे, असं काहीही नाही आहे. प्रयत्न सुरू आहे आणि ते प्रयत्न जवळजवळ साठ ते सत्तर टक्के यशस्वी झालेले आहेत. उरलेले जे काही प्रयत्न आहेत ते आपल्याला आता या चार पाच दिवसात करणार आहे आणि त्यानंतर मात्र सप्टेंबरच्या एंडपर्यंत आपण ही परिषद जी आहे ती घेणार म्हणजे घेणार आहोत, एवढं निश्चित लक्षात घ्या. तुम्हाला काही शंका असतील तर निश्चितपणानं विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. आणि जर कोणी नवीन असेल, नवीन ज्यांनी आत्ताच अभियोग्यता परीक्षा दिली असेल त्यांना जर अभियोग्यता परीक्षेसंदर्भात पवित्र पोर्टल संदर्भात अपडेट पाहिजे असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. धन्यवाद.